मंडळी, संध्याकाळी चहा सोबत चमचमीत खायला कुणाला आवडत नाही? तर मग आपण अशीच एक रेसिपी बघणार आहोत. चला सुरू करू. त्यासाठी मी अर्धा किलो फ्लावर घेतलेली आहे, स्वच्छ बघून आणि ह्याला कापून घेतलेली आहे अशाप्रमाणे. ह्याच्यामध्ये पाणी आणि थोडंसं मीठ घालून ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. किडे आहेत का नाही बघून घ्यायचं. यानंतर गॅस चालू करून एक पातेल्यामध्ये साधारण 1 तांब्या पाणी घातलेलं आहे. ह्याला छानपैकी उकळी येऊ द्यायचं. उकळी आल्यानंतर हे फ्लावर घालायचं. जास्त वेळ शिजू द्यायचं नाही, फक्त 10 मिनटं शिजवायचं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर एका खलबतमध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा धणे, 5-7 मिरे, हे 4 हिरवी मिरची, 1 इंच अद्रक, 1 सुकी मिरची घेतलेली आहे, वाटून घ्यायचं. 1 चमचा सोप घेतलेला आहे, तुम्ही मिक्सरमध्येही वाटून घेऊ शकता. त्यानंतर फ्लावर जास्त नाही शिजायला पाहिजे. आता हे फ्लावरला एका गाळणीमध्ये काढून घ्यायचं, पाणी सगळं काढून घ्यायचं, ह्याच्यामधलं गाळून घ्यायचं. अर्धी वाटी बेसन घ्यायचं, अर्धी वाटी तांदळाचा पीठ, 4 चमचे मक्याचा पीठ, अर्धी वाटी कोथिंबीर, जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालायचा, अर्धा चमचा हळद, लाल तिखट चवीनुसार, मीठ चवीनुसार, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. 1 चमचा ओवा घेऊन हातावरती असं थोडंसं कुस्करायचं, असं हाताने चोळायचं, चोळून घालायचं. ह्याच्याने स्मेल खूप छान येतो. जे फ्लावर आपण उकडून घेतलेलं आहे, शिजून घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये घालून असं मिक्स करायचं. अशा पद्धतीने मिक्स करायचा. अगदी थोडं थोडंसं पाणी घालून ह्याला मिक्स करत राहायचं. साधारण मला 1 वाटी असं पाणी घातले, जास्त पाणी नाही घालायचं, अगदी थोडं थोडंसं कोरडंच राहायला पाहिजे. अशा पद्धतीनं व्हायला पाहिजे. आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर गॅस चालू करून तेल तापत ठेवायचं. तेल तापल्यानंतर एक एक फ्लावरचे तुकडे असे ह्याच्यामध्ये घालायचं. हे घालून भजे जसं तळतो त्याप्रमाणे तळून घ्यायचं. बारीक गॅस करून तळून घ्यायचं. ह्याला बारीक गॅस केल्यामुळं कुरकुरीतपणा येतो. हे तळून अशाच पद्धतीने तळून घ्यायचे सगळे. तुम्ही ह्याच्यामध्ये कलरही घालून घेऊ शकता. लहान मुलांना असं वेगळं वेगळं कलर फ्लेवर आवडतात.
मग अशाच पद्धतीने सगळे भजे गोबीचे पकोडे तळून घ्यायचं. आता मी थोडंसं एक प्लेट असं कलर घालून काढून घेणार आहे. त्यासाठी एक चिमूटभर कलर घातलेला आहे. त्यामध्ये एक 2-3 चमचे पाणी घालून आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्स अशा पद्धतीनं करून घ्यायचं आणि ह्याचे आणि पकोडे तळून घ्यायचं. अशाच पद्धतीने सगळे पकोडे तळून घ्यायचं. लहान मुलांना तर खूप आवडतं. संध्याकाळच्या चहाच्या टाईमला असं थोडंसं वेगळं जिभेला चव हे खूप चांगलं आहे. तुम्ही नक्की करून बघा. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा आणि बनवा, कसं वाटलं ते टेस्ट सांगा. त्यानंतर सगळं तळून घेतल्यानंतर मी असे एक 8 ते 10 मिरच्या असं उभे चिरून घेतलेलं आहे, हे तळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती घालायला अर्धी वाटी असं कढीपत्ता घेतलेला आहे, हे पण तळून घेतलेलं आहे. आणि मी लसूणही कमी तेलामध्ये एक साधारण लसूण घालून एक 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे. तुम्ही तेलामध्ये नाही घालायचं लसूण, असंच घालून थोडंसं फ्राय करून घ्यायचं. ह्याच्यावरती घालायला, ह्याच्यासोबत खायला खूप छान लागतं. झालेली आहे आजची रेसिपी फ्लावर पकोडा. कशी वाटली रेसिपी आजची कमेंट करून नक्की कळवा. तर मग कशी वाटली ही डिश कमेंट करायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटू एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.